नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणुकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात पोहोचला असून वणी शहरातील प्रभाग क्रमांक नऊ हा सर्वात चर्चेचा विषय ठरला आहे. कारण या प्रभागात शिवसेना, उबाठा, शिंदेसेना, भाजपा यासह अपक्ष उमेदवार विजयाचा दावा करीत आहे. प्रभाग क्रमांक नऊ हा जैन लेआउट, काळे लेआउट, पद्मावती नगरी, हिरानी लेआउट, पंचशील नगर तर मोमिनपुरा या परिसराचा भाग प्रभाग क्रमांक नऊ मध्ये येतो. या प्रभागात काही परिसरात विकास झाला तर काही ठिकाणी रस्ते नाही, नाल्यांचा प्रश्न, अस्वच्छता दिसून येत आहे. याच समस्या सोडवण्यासाठी प्रभाग क्रमांक नऊ मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पुरुष गटातून शत्रुघ्न मालेकर आणि महिला गटातून सौ किरण शंकर देरकर निवडणूक रिंगणात उतरले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार शत्रुघ्न मालेकर हे या प्रभागातील एक प्रभावशाली काम करणारं व्यक्तिमत्व, कोणाच्याही मदतीला धावून जाणारा युवक म्हणून त्याची ओळख आहे आणि प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी सक्षम असल्याचे बोलले जाते. तर सौ किरण शंकर देरकर या जैन लेआउट येथील शंकर देरकर यांच्या पत्नी असून त्याही महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी सक्षम आणि प्रभावी महिला म्हणून त्यांची ओळख आहे. महिलांची त्यांना साथ आहे, त्यामुळे प्रभागात प्रचार करीत आहे. या दोन्ही उमेदवारांना प्रभाग नऊ मध्ये मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. घरोघरी प्रचार करीत असताना, मतदारांच्या भेटी घेत असताना मतदारांचा वाढता पाठिंबा आणि काम पाहता या दोन्ही उमेदवारांचा विजय निश्चित मानला जात आहे.
महिला उमेदवार प्रभाग क्रमांक नऊ करिता उभे आहे सौ किरण शंकर देरकर. यांचं निवडणूक चिन्ह आहे मशाल. मशाल. वोटिंग मशीन समोरील बटन नंबर एक, बटन नंबर एक ही बटन दाबून आपण सौ
एक असा कसा येत नाही. जय भवानी, आली ना मशाल, आली ना मशाल.
प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा. मशाल, मशाल, मशाल.